Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ढोकळा म्हटलं की बेसनपीठ आलंच. बेसनपिठाचा ढोकळा म्हटलं की काही लोकांना ॲसिडिटीचा त्रास होतो किंवा मग कधी कधी काय होतं, काही लोकांना बेसनपिठाचा ढोकळा खाताना गळ्यामध्ये किंवा छातीमध्ये असं एकदम रुतल्यासारखं होतं खाताना. आणि कारण तो थोडा कोरडा असतो, कितीही स्पॉन्जी झाला किंवा कितीही चटणीबरोबर खाल्ला तरी बरेच लोकांना तो त्रास होतो, म्हणून काही लोक बेसनपिठाचा ढोकळा खात नाहीत. तर त्यावरच असा मस्त उपाय मी शोधून काढलेला आहे. आपण आज मस्त असा कॉर्न घालून म्हणजे मक्याचे दाणे घालून अगदी मस्त छान असा रव्यापासून ढोकळा बनवला आहे. तो खातानाही तुम्हाला असा घशामध्ये किंवा छातीमध्ये रुतल्यासारखं होणार नाही किंवा त्याने तुम्हाला ॲसिडिटीसुद्धा होणार नाही. तर बघूयात आता ढोकळा कसा करायचा. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठं कॉर्न म्हणजे एक मोठं कणीस घेतले, त्याचे दाणे काढून घेतलेत आणि ते स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि आता हे पाणी न घालता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे मिक्सरमध्ये फिरवून घेताना अजिबात पाणी घालायचं नाही, कारण कॉर्नचं जे पाणी सुटतं त्याच्यातच ते छानपैकी बारीक होतं. आता हे मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. आता त्याच्यामध्ये मी 2 वाटी रवा घालते. एक मोठा कॉर्न घेतला होता, म्हणजे जवळजवळ त्याचे 200 ग्रॅम ते पाव किलोपर्यंत मक्याचे दाणे निघले असतील, एवढं ते कॉर्न होतं. आता याच्यामध्ये मी 2 वाटी रवा घातला आहे. तो रवा पण पाव किलोपर्यंत रवा असेल तो. आणि आता मी याच्यामध्ये 150 ग्रॅम दही घातलेलं आहे. 150 ते 200 ग्रॅम दही घातलं तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ घालून 1 टीस्पून हळद घातली आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला ह्या ढोकळ्याचं अगदी वजनी प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे. आणि आता याच्यात अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता आपण त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये फक्त पोहे खायचा जो चमचा असतो ते 2 टीस्पून मी बेसनचं पीठ घातलेलं आहे. हे पहा. आणि आता ते छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पाणी घालू शकता. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते, म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षाही कमी पाणी मी याच्यामध्ये घातलं आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता इनो फ्रूट सॉल्ट घालणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, हे बॅटर जे आहे ते एकदम हलकं फुलफुलीत होतं आणि ढोकळासुद्धा खूप छान स्पॉन्जी आणि अगदी छान फुलतो. आता मी इनो सॉल्ट घातलेला आहे आणि ते छान मिक्स करून घेतलं आहे. आता हे बॅटर आपलं छान तयार झालं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी हे ही अशी पाहिजे.
खूप जास्त पातळ करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही. घट्ट जर तुम्ही बॅटर तयार केलं तर ढोकळासुद्धा तुमचा असा घट्ट होईल, म्हणजे तो स्पॉन्जी होणार नाही. आता इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल स्प्रे करून घेतले. खोलगट अशी प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे डोसा करण्याचं पात्र असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकता. तेल असं चांगलं छान प्लेटला लावून घेतलं आहे आणि बॅटर त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि आता प्लेट थोडीशी टॅप करायची आहे, म्हणजे पीठ सगळीकडे इक्वली सारखं सेम पसरलं जातं, असं कुठे कमी जास्त होत नाही. आणि वरून छान असं लाल मिरची पावडर मी त्याच्यावरती घालते आहे, खूप जास्त नाही घालायची. आता ह्या भांड्यामध्ये मी 2 ग्लास पाणी उकळवायला ठेवलं आहे. पाणी छान उकळलं आहे, त्याच्यामध्ये मी एक स्टँड ठेवलं आहे आणि आता त्याच्यावरती आपण ही प्लेट ठेवायची आहे. आता प्लेट ठेवल्यानंतर याच्यावरती मी झाकण ठेवलं आहे आणि 20 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, 20 मिनिटांनी हा आपला ढोकळा तयार झाला आहे की नाही ते चेक करूया. त्याच्यात सुरी घालायची आहे आणि सुरीला जर बॅटर चिकटलं नाही तर समजायचं आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता हा ढोकळा छान तयार झाला आहे, तो आता मी बाहेर काढून घेते. आता ढोकळ्यावरती घालायसाठी फोडणी तयार करते. आता फोडणीच्या पात्रामध्ये मी तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की तिचा स्वाद पण खूप छान लागतो, म्हणून मोहरी तडतडल्याशिवाय हे पांढरे तीळ घालायचे नाहीत. 2 चमचे मी पांढरे तीळ घातलेत. आता हे आपण या ढोकळ्यावरती ही फोडणी घालून घेऊयात. हे पहा, मस्त किती छान दिसतंय. ढोकळ्याचा कलर पिवळा आणि तो लाल मिरची पावडरचा कलर लाल असा दिसतोय. मस्त पांढरे तीळ, काळे मोहरी, छान ढोकळा दिसतोय. आता वरून मी छानपैकी बारीक कोथिंबीर घातलेली आहे कापून. हे पहा, आणि आता याचे आपण पीस करून घ्यायचे आहेत, म्हणजे ढोकळा कट करून घ्यायचा आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती साईजचे म्हणजे किती आकाराचे छोटे मोठे पीस तयार करायचे त्यानुसार तुम्ही तयार करून घेऊ शकता. हे पहा, आता मी हा ढोकळा कट करून घेते. अगदी छान एकदम हलका फुलफुलीत आणि चवीला तर खूप छान लागतो हा ढोकळा. तुम्ही जो रेग्युलर ढोकळा आपण नेहमी खातो, बेसन पिठाचा ढोकळा खातो ना, त्याच्यापेक्षा 1000 पटीने हा ढोकळा चवीला छान लागतो. आणि हा ढोकळा खाल्ल्यामुळे तुम्हाला अजिबात ॲसिडिटीचा वगैरे काही त्रास होत नाही, खायलासुद्धा हलका फुलका आहे. हे पहा, ढोकळा किती छान झाला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि मस्त जाळीसुद्धा त्याला पडलेली आहे. तर असा हा कॉर्न आणि रवा घालून केलेला ढोकळा जो आहे तो तुम्ही नक्की ट्राय करा. हे पहा, आणि त्याच्यासोबत मी आता ही हिरवी चटणी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला हा ढोकळा कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसह.